कुंभमेळा. कुंभमेळा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. कुंभमेळ्यात कोट्यावधी भाविक एकत्र जमतात आणि नदीत स्नान करतात. तब्बल बारा वर्षानंतर महाकुंभाचे आयोजन करण्यात आले आहे. कुंभमेळा भारतातील केवळ चार पवित्र नद्या आणि चार तीर्थक्षेत्रांवर भरतो. प्रयागराज, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन इथेच महाकुंभाचे आयोजन केले जाते. संगम प्रयागराज इथे गंगा, जमुना आणि सरस्वतीचा संगम, हरिद्वार इथे गंगा नदी, नाशिक इथे गोदावरी आणि उज्जैन इथे शिप्रा नदी इथे कुंभमेळा भरतो. जाणून घ्या महाकुंभ कधी आणि कुठे सुरू होईल, तसेच कुंभ आणि महाकुंभात नेमके काय अंतर आहे हेही जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यामध्ये तुम्हाला शाही स्नान क कोणत्या तारखेला असतील हे सुद्धा पाहायला मिळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर मंडळी, महाकुंभ हा दोन हजार पंचवीसमध्ये कुठे असणार आहे पाहूया. प्रयागराज इथे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत महाकुंभमेळा होणार आहे. पौष पौर्णिमेपासून सुरू होणारा हा महाकुंभमेळा महाशिवरात्रीला संपणार आहे. तब्बल बारा वर्षानंतर प्रयागराजमध्ये कुंभमेळा होत आहे. यापूर्वी दोन हजार तेरामध्ये प्रयागराजमध्ये महाकुंभमेळ्याचे आयोजन करण्यात आले होते. आता कुंभ आणि महाकुंभ यात काय फरक आहे ते पाहूया. गोदावरी, शिप्रा, गंगा आणि संगम इथे तीन वर्षातून एकदा कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. हर, हरिद्वार आणि संगम इथे दर सहा वर्षांनी अर्ध कुंभमेळा भरतो. पूर्ण कुंभमेळा बारा वर्षातून एकदा भरतो. महाकुंभमेळा एकशे चव्वेचाळीस वर्षातून एकदा भरतो. प्रयागराजमधील संगम घाटावरचा हा सोहळा पार पडणार आहे. आता महाकुंभमेळ्याचे आयोजन कुठे आणि केव्हा केलं जातं ते पाहूया. प्रयागराज इथे जेव्हा बुध देव वृषभ राशीत असतो आणि सूर्य मकर राशीत असतो तेव्हा कुंभमेळ्याचं आयोजन प्रयागराजला केलं जातं. हरिद्वार जेव्हा सूर्यदेव मेष राशी आणि बृहस्पती कुंभ राशीत असतो तेव्हा हरिद्वारमध्ये कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. नाशिक इथे जेव्हा सूर्यदेव आणि बृहस्पती दोन्ही सिंह राशीत असतात तेव्हा कुंभमेळा महाराष्ट्रातील नाशिकमध्ये केला जातो. उज्जैन जेव्हा बृहस्पती देव सिंह राशीत आणि सूर्यदेव मेष राशीत असतात तेव्हा उज्जैनमध्ये कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं.
कुंभ म्हणजे घागर. कुंभमेळ्याची सुरुवात एका पौराणिक कथेपासून सुरू झाली. पौराणिक कथेनुसार एकदा देव आणि दानवांमध्ये समुद्रमंथन झालं होतं. ऋषी दुर्वासा यांनी देवांना श्राप दिला होता, त्यामुळे ते कमजोर झाले होते. याचा फायदा घेत दानवांनी देवांना पराभूत केलं. त्यावेळी देवांनी भगवान विष्णू यांच्याकडे मदत मागितली. तेव्हा भगवान विष्णूने त्यांना अमृत मिळवण्यासाठी समुद्रमंथन करायला सांगितलं. अमृत प्यायल्याने देव अमर होणार होते आणि ते पुन्हा ताकदवान झाले असते. जो समुद्रमंथनात जो जिंकेल त्यांना अमृत मिळणार होतं. त्यानंतर देवांनी आणि दानवांनी समुद्रमंथन करण्यास तयार झाले. समुद्रमंथन झाले तेव्हा त्यातून अनेक गोष्टी बाहेर आल्या. यात कामधेनू गाय, विष आणि शेवटी अमृताचे घागर निघाली. अमृताची घागर बाहेर पडताच ते मिळवण्यासाठी दैत्य आणि देव दोघेही भांडू लागले. या दरम्यान इंद्राचा मुलगा जयंतने अमृताची घागर उचलली तेव्हा दानवांनी त्याचा पाठलाग केला. या दरम्यान देव आणि दानवांमध्ये बारा ठिकाणी लढाई झाली. या दरम्यान अमृताच्या घागरीतून अमृता अमृताच्या घागरीतून अमृताचे काही थेंब पृथ्वीच्या चार ठिकाणी पडले. ते ठिकाण म्हणजे प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक. या ठिकाणी अमृताचे थेंब पडले, त्यामुळे या ठिकाणांना पवित्र मानलं जातं आणि त्यामुळे तिथे महाकुंभमेळा आयोजित केला जातो. आता अनेकांना प्रश्न पडला असेल की कुंभमेळा दर बारा वर्षांनीच का आयोजित केला जातो? त्याचं उत्तर असं की पौराणिक मान्यतेनुसार जयंतला अमृत पात्रासह स्वर्गात पोहोचवण्यासाठी बारा दिवस लागले. तेव्हा देवतांचा एक दिवस हा पृथ्वीवर एक वर्ष असतो. त्यामुळे कुंभमेळा बारा वर्षानंतर केला जातो. महाकुंभ हे फक्त धार्मिक गोष्टींचं आयोजन नाही, तर आस्था, संस्कृती आणि परंपरांचा संगम असतो. या मेळ्यात लाखो भाविक नदीच्या पाण्यात पवित्र स्नान करत असतात. हे स्नान केल्याने भाविकांचे पाप नष्ट होतं असं म्हटलं जातं. गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वतीच्या संगमावर स्नान केल्याने मोक्षप्राप्ती होते. पौष पौर्णिमेच्या दिवशी पहिले स्नान केले जाईल. रॉयल स्नान करणारे पहिले नागा साधू असतील, कारण त्यांना हिंदू धर्माचे कमांडर मानले जाते. तर मंडळी, प्रयागराजमधील होणाऱ्या कुंभमेळ्यातील शाही स्नानाच्या तारखा पाहूया. पौष पौर्णिमा तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस, मकर संक्रांती चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस, मौनी अमावस्या एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस, बसंत पंचमी ते तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, अचला सप्तमी चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, महा माघी पौर्णिमा बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या शाही स्नानाच्या तारखा आहेत. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.